निपुण महाराष्ट्र या उपक्रमांतर्गत आपल्याला दिनांक एकोणीस जानेवारीपासून अध्ययन स्तर निश्चिती करायचा आहे. वर्ग दुसरी ते पाचवी, सर्व जिल्हा परिषद शाळा, खाजगी अनुदानित शाळा व ज्या शाळा पोर्टलला दिसतात त्या. तर काय करायचं आहे त्यासाठी आपल्याला निपुण महाराष्ट्र ॲप मोबाईलमध्ये असतेच. त्याच्या अगोदर मागच्या महिन्यामध्ये ज्याप्रमाणे मुख्याध्यापकांनी सहा उ हा फॉर्म अपलोड केला होता त्या पद्धतीने परत एकदा आपल्याला त्या ठिकाणी मुख्याध्यापक लॉग इन अगोदर सहा फॉर्म सहा उ फॉर्म अपलोड केलेला आहे की नाही पाहायचा आहे. सध्या तो फॉर्म दिसतोय आणि तेथे जाऊन मागच्याप्रमाणेच शिक्षक त्या ठिकाणी नियुक्त करायचे आहेत. शिक्षक या ठिकाणी नियुक्त करायचे आहेत. शिक्षक नियुक्त केल्या त्या केल्यानंतरच शिक्षकांना, विशेष शिक्षकांना निपुण महाराष्ट्र ही चाचणी घेता येईल. पहा, आमच्या शाळेसंदर्भात मुख्याध्यापकांनी आम्हाला या ठिकाणी नियुक्त केलेले आहे, त्यामुळे मी शिक्षक म्हणून लॉग इन केले आहे. अगोदर काय करायचे आहे आपल्याला, विद्यार्थिनी आहे चाचणीचे अहवाल या ठिकाणी पाहायचं आहे. शिक्षक लॉग इन होऊन तेथे शिक्षक म्हणून हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर वीस डिसेंबर हे हा पर्याय निवडायचा आहे. पहा, आता माझ्याकडे इयत्ता पाचवीचा वर्ग आहे, पाचवी हे या ठिकाणी विद्यार्थी दिसत आहेत. पहा, अक्षरा चव्हाण, नोंदी पहा. येथे जाऊन या विद्यार्थिनीला डिसेंबर महिन्यामध्ये आपण जी चाचणी घेतली आहे त्यामध्ये कुठला स्तर मिळाला आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायचा आहे. लेखनला कुठला स्तर मिळाला आहे, संख्याज्ञानला कुठला मिळाला आहे आणि संख्येवरील क्रियाला मिळाला आहे. आता या डिसेंबर चाचणी जर त्याला या विद्यार्थ्याला स्तर पंधरावर विद्यार्थी असेल तर तो या महिन्यामध्ये पंधराच्या अगोदर जाणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. तो किमान पंधरा किंवा पंधराच्या पुढच्या स्तरावर जाईल. कसा जाईल? पंधराच्या पुढच्या स्तरावरच गेला पाहिजे अशी अपेक्षा आहे. लेखन संदर्भात तसंच आहे, अठराच्या पुढे स्तर तिचा अपेक्षित आहे. संख्याज्ञानला वीसच्या पुढे आहे आणि संख्येवरील क्रियाला एकोणतीसच्या पुढे किंवा एकोणतीस या स्तरावरती विद्यार्थी आहे. ही अगोदर आपल्याला एखाद्या सीटवरती विद्यार्थ्याचे नाव, वाचन, लेखन, संख्याज्ञान व संख्येवरील क्रिया डिसेंबर महिन्यातला कुठला स्तर आहे हे आपल्याला अगोदर आपल्याकडे रेकॉर्ड पाहिजे आहे. त्यानंतर आपल्याला या महिन्याची चाचणी घ्यायची आहे. इथे अध्ययन स्तर चाचणी घेऊया, हा पर्याय निवडून. आता या ठिकाणी वीस डिसेंबर हा जर पर्याय निवडला तर तुम्हाला असं ग्रीन दिसेल, म्हणजे हे चाचणी झालेलं आहे. एकवीस डिसेंबर सध्या या ठिकाणी जानेवारी महिन्यात चाचणी जी घ्यायची आहे तिथे तुम्हाला एकवीस डिसेंबर ही सध्या सध्या तारीख दिसत आहे, आज तारीख दिसत आहे. एकोणीस तारखेला कदाचित एकोणीस जर दिसली तर एकोणीस निवडायची, नसता एकवीसच निवडायची आहे. पहा या ठिकाणी आता हे जवळपास पिंकमध्ये आहे. येथे पाचवी अ तुकडी एकूण विद्यार्थी एकतीस आणि नोंद झालेल्या नोंदी झिरो. तर सोमवारपासून आपल्याला हा पर्याय निवडायचा. या ठिकाणी आपल्याला पर्याय निवडल्याच्या नंतर मागच्याप्रमाणे आपण ज्या पद्धतीने चाचणी घेतली त्याच पद्धतीने आता आपल्याला इथून पुढच्या महिन्यात देखील जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये चाचणी घ्यावयाच्या आहेत. ही दक्षता या ठिकाणी घ्यायची आहे. त्या अगोदर मी आत्ता सांगितल्याप्रमाणे आपल्याला प्रथमतः मुख्याध्यापकांनी शिक्षकांना नियुक्त करायचं आहे. साहू फॉर्म त्या ठिकाणी डिफॉल्ट आलेला आहे, फक्त नियुक्त करायचं आहे शिक्षकांनी. जर सहाय्य फॉर्म तिथं दिसतच नसेल तर सहाय्य फॉर्म देखील आपल्याला अप अपलोड करायचा आहे. आणि शिक्षकांना नियुक्त केल्याच्या नंतर शिक्षकांनी शिक्षकाच्या मोबाईल क्रमांकावरून लॉग इन करायचं आहे, शालातला जो नंबर असेल. आणि त्यानंतर विद्यार्थी चाचणीचे अहवाल पाहायचे आहेत, हे आत्ता सांगितल्याप्रमाणे शिक्षक म्हणून. आणि येथे गेल्यानंतर तो मागच्या महिन्यामध्ये कुठे आहे हे पाहायचं आहे. हे अगोदर आपल्याला लिहून घेऊन त्यानंतरच या महिन्याची चाचणी या ठिकाणी शिक्षकांनी शिक्षक लॉग इन होऊन घ्यायची आहे. तारीख निवडताना एकवीस डिसेंबर तारीख निवडा. जर कदाचित सोमवारी एकोणीस तारीख आली तरच त्या ठिकाणी एकोणीस तारीख आपल्याला घ्यायची, अन्यथा एकवीस तारखेचंच असेसमेंट करायचं आहे, अगदी मागच्या वेळे मागच्यासारखं.